सरकारतर्फे हीच मागणी आहे की आता महसूल मंत्री म्हणतात की बा जे जे जुने लेआउट्स आहेत आणि जुन्या समस्या आहेत त्या तुम्ही घेऊन या आणि तोडगा निघू शकतो. तर मला असं वाटतं की आम्हाला महसूल मंत्र्यांनाही भेटणं आवश्यक आहे. NITला आता नवीन ट्रस्टी आले आहेत, त्यांचाही तोच ॲप्रोच आहे. त्या दिवशी माझं त्यांचं बोलणं झालं, तर त्यांच्याकडे आम्ही हा प्रस्ताव आमच्या कृती समितीच्या माध्यमातून घेऊन जाऊ आणि NIT असेल किंवा मग NA department असेल, TP department असेल किंवा तिथलं नगर परिषद असेल किंवा सातबारा चेंज करून घेण्यासाठी ज्या ज्या यंत्रणेकडे आपल्याला जावं लागतं, मोजणी करून घेण्यासाठी भूमापनकडे जावं लागतं, तर या सगळ्यांमध्ये केवळ प्लॉट ओनर जाऊन नाही चालणार, तर लेआउट ओनरही पाहिजेत. आणि म्हणून आमची इच्छा आहे की प्लॉट ओनर्स आणि लेआउट ओनर्स या दोघांनी मिळून हे समस्या सोडून घ्याव्यात, जेणेकरून प्लॉट ओनर्सला न्याय मिळेल. आणि काही लोकांच्या जर काही थोड्याशा समस्या आहेत, कोणाची विक्री नाही झाली आहेत किंवा कोणाच्या प्लॉटच्या सीमा बदलल्या आहेत, नंबर बदलले आहेत, तर त्याच्यावरही आपल्याला तोडगा काढता येईल असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे.
मित्रांनो, आपण आता बघितलं की हिलटॉप लेआउट butibori, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथील प्लॉटधारकांच्या कृती समितीचे प्राध्यापक रमेश पेशे यांनी त्रस्त प्लॉटधारकांच्या समस्या आयोजित एका पत्रपरिषदेत मांडल्या. तसेच त्यांनी प्लॉटधारकांना एकत्रित येण्याचे आवाहनही केले आहे. ET news प्रत्येक क्षणी आपल्यासोबत. मी Santosh Singh, anchor, ET news. ET न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. बघूया आता प्लॉटधारकांच्या समस्या सविस्तरपणे.
मी प्राध्यापक डॉक्टर रमेश पिसे, फिरदौस सोसायटी अंतर्गत जे हिलटॉप लेआउट butibori इथे जे लेआउट पडलं होतं, तर त्या लेआउटमध्ये जे प्लॉटधारक आहेत त्या प्लॉटधारकांची आम्ही एक कृती समिती बनवली आहे. त्या कृती समितीचा मी एक समन्वयक आहे. माझ्या राईट साईडला बसलेले सावंत बांबुतवर जे आहेत, त्यांच्या बाजूला बसलेले आहेत अर्पित खंडेलवालजी आहेत, कोपऱ्यात बसलेले आमचे उमेश ऋषियाजी आहेत, माझ्या डाव्या साईडला आदरणीय किशोर वाशिमकरजी बसले आहेत आणि कोपऱ्यामध्ये सय्यद अलीजी. हे सगळे आम्ही प्लॉट ओनर्स आहोत. कुणाचे 2 आहेत, कुणाचे 5 आहेत, कुणाचे 1 आहेत, अशा प्रकारचे ते प्लॉट्स आहेत आणि सगळे आम्ही ह्या कृती समितीचे सदस्य आहोत. अर्थात या कृती समितीमध्ये सगळे सदस्य समान अधिकार ठेवतात, याच्यात कोणी अध्यक्ष नाहीत, कोणी सचिव नाहीत, काही नाहीत, सगळ्यांना समान अधिकार आहेत आणि एक अंडरस्टँडिंग ठेवून आपण हे काम करून राहिलो आहे. अडचण अशी आहे आमची की हे 2090 किंवा 93च्या दरम्यान लेआउट पडलं आहे. जवळपास 450 प्लॉट्स आहेत आणि 25 ते 30 एकरमध्ये हे लेआउट आहेत. A, B, C, D, E आणि एक स्वतंत्र लेआउट असे 6 तिथे वेगवेगळे भूखंड आहेत. खसरा नंबर 215, 195, त्याच्यानंतर 34, 36, 200, 123 असे वेगवेगळे खसरा नंबर आहेत.
जे लेआउटधारक आहेत आदरणीय नजब पटेलजी, ही व्यक्ती आता हयात नाही आहे, परंतु त्यांची मुलं जी आहेत तर त्यांच्याकडे सगळ्या सोसायटीचं व्यवहार आणि कागदपत्र वगैरे आहेत. आम्ही त्यांच्याकडे दोनदा भेटी दिल्या, त्यांनी आम्हाला चांगलं कोऑपरेशन केलं. दोनदा ते आमच्यासोबत लेआउट भेटीला पण आले होते. विशेष करून एकदा ते स्वतः आलेत, त्यांचे भाऊ, त्यांचे कर्मचारी पण आलेत आणि त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. अडचण अशी झाली आहे की त्याचा सातबारा जो आहे हा अजूनही त्या प्लॉट ओनरला मिळाला नाही, कारण लेआउट ओनरच्याच जवळ तो सातबारा नाही आहे. त्याच्यामुळे तो सातबारा प्राप्त करून घेणं, कारण त्याच्याशिवाय आम्हाला टॅक्सेस लावता येत नाही. NATP झालं नसल्यामुळं तिथे कुठलेही विकासाच्या डेव्हलपमेंटचे कुठलेही तिथे सोयी झाल्या नाही आहेत, ते राहण्याजोगंच आज नाही आहेत, एकही व्यक्ती तिथे राहत नाही आहेत. त्याच्यामुळं ती एक डेड इन्व्हेस्टमेंट आहे असं आम्हाला वाटतं. परंतु समजून चला की येत्या काळामध्ये जर तिथे NITने किंवा शासनाने जर त्याला डेव्हलप करून दिलं, त्या डेव्हलपमेंटचे चार्जेस आम्ही भरायला तयार आहोत. किंवा आम्ही लेआउट ओनरला म्हणतो आहेत की एकदा पुन्हा ते तुम्ही आम्हाला मोजून द्या. त्यांचं म्हणणं आहे की जर आम्ही पुन्हा जर मोजून दिलं, कारण आम्ही तुम्हाला एकदा नाही दोनदा मोजून दिलेलं आहे, तुम्हाला रीतसर कब्जा दिलेला आहे, जर आता तुम्हाला जर मोजून हवं असेल तर त्याचा खर्च तुम्हाला बेअर करावा लागेल आणि तेही आम्ही मान्य करून राहिलो आहे. त्याच्यामुळं तो काही मुद्दा नाही आहे. फक्त अडचण ही आहे की तिथे कुठल्याही प्रकारचं लेआउट धारकांनी हस्तांतरण करू नयेत किंवा जर तिथे काही प्लॉट्स असतील तर ते दुसऱ्या कोणाला विकू नयेत. अजूनपर्यंत असं काही झालं नाही, होणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे. फक्त तिथे चांगलं डेव्हलपमेंट व्हावं, चांगल्या स्कीम्स व्हाव्यात. उद्या जर तिथे चांगलं डेव्हलपमेंट झालं, कारण मोठं लेआउट आहेत आणि नागपूरच्या लगत आहेत, butibori हा इंडस्ट्रीयल झोन आहे, नागपूरचं ते हार्ट आहे. येत्या काळामध्ये पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये ती एक इकॉनॉमिकल आपण इंडस्ट्रीयल एरिया म्हणून त्याला ओळखतो, मिहान बिलकुल लागून आहेत, तर तिथे चांगला रेट मिळू शकतो. फक्त ते डेव्हलप व्हावं, आम्हाला जे कागदपत्र आमच्याकडे नाही आहे ते आम्हाला मिळावेत, त्याच्यासाठी सोसायटीने आम्हाला कोऑपरेट करावं, आम्ही सोसायटीला कोऑपरेट करतो. आणि जी कृती समिती आहे त्या कृती समितीने सोसायटी हीही त्याची एक सदस्य बनावीत, जेणेकरून दोघांच्याही सहयोगाने प्लॉटधारकांनाही न्याय मिळेल, प्लॉट ओनर जे आहेत त्यांच्या पैशाचं त्यांना भविष्यात रिटर्न मिळेल, कोणाला घर बांधायचं असेल तर त्यांना लोन मिळू शकतं. तर या सगळ्यासाठी लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण व्हावात, कारण त्या काळामध्ये काय झालं की कोणाचे व्यवस्थित पते नाही आहेत. म्हणजे 425 450मध्ये thanks to all of us आणि त्यातल्या त्यात आमचे नरेश सहारेजी पोलीस डिपार्टमेंटला होते, त्यांनी खूप मेहनत घेतली, सगळ्यांनी मेहनत घेतली, पण त्यांचे विशेष कौतुक याच्यासाठी करतो आहेत की त्यांनी जास्तीत जास्त लोकांना जोडून जवळपास आजच्या घटकेला 425 450पैकी 200 लोकांपर्यंत आमचा कॉन्टॅक्ट झालेला आहे. उर्वरित लोकांचा कॉन्टॅक्ट लवकर व्हावा, जेणेकरून जो येणारा सामूहिक खर्च आहे तो कमी होईल आणि सगळ्यांना न्याय मिळेल या दृष्टिकोनातनं ही बातमी तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जावीत म्हणून हा कयास आहे. धन्यवाद.
सरकारतर्फे काय मागणी आहे?
सरकारतर्फे हीच मागणी आहे की आता महसूल मंत्री म्हणतात की बा जे जे जुने लेआउट्स आहेत आणि जुन्या समस्या आहेत त्या तुम्ही घेऊन या आणि तोडगा निघू शकतो. तर मला असं वाटतं की आम्हाला महसूल मंत्र्यांनाही भेटणं आवश्यक आहे. NITला आता नवीन ट्रस्टी आले आहेत, त्यांचाही तोच ॲप्रोच आहे. त्या दिवशी माझं त्यांचं बोलणं झालं, तर त्यांच्याकडे आम्ही हा प्रस्ताव आमच्या कृती समितीच्या माध्यमातून घेऊन जाऊ आणि NIT असेल किंवा मग NA department असेल, TP department असेल किंवा तिथलं नगर परिषद असेल किंवा सातबारा चेंज करून घेण्यासाठी ज्या ज्या यंत्रणेकडे आपल्याला जावं लागतं, मोजणी करून घेण्यासाठी भूमापनकडे जावं लागतं, तर या सगळ्यांमध्ये केवळ प्लॉट ओनर जाऊन नाही चालणार, तर लेआउट ओनरही पाहिजेत. आणि म्हणून आमची इच्छा आहे की प्लॉट ओनर्स आणि लेआउट ओनर्स या दोघांनी मिळून हे समस्या सोडून घ्याव्यात, जेणेकरून प्लॉट ओनर्सला न्याय मिळेल. आणि काही लोकांच्या जर काही थोड्याशा समस्या आहेत, कोणाची विक्री नाही झाली आहेत किंवा कोणाच्या प्लॉटच्या सीमा बदलल्या आहेत, नंबर बदलले आहेत, तर त्याच्यावरही आपल्याला तोडगा काढता येईल असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे.